नमस्कार, श्री गुरु स्वाद कॉर्नरमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीची झणझणीत आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा आपण घेतलेले आहेत. आता आपण कांदे मीडियम आकारामध्ये बारीक चिरून घेऊया. दोन्ही कांदे मीडियम आकारामध्ये आपले चिरून झालेले आहेत. आता आपण टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेणार आहोत या पद्धतीने. टोमॅटोमुळे मटकीला खूप छान टेस्ट येते. टोमॅटोसुद्धा आपले बारीक चिरून झालेले आहेत. हे बघा, कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपण मीडियम साईजमध्ये बारीक शेपमध्ये चिरून घेतलेले आहेत. आणि ही एक कप आपण मटकी घेतलेली आहे, ह्याला मोड आलेले आहे छान. आता आपण याची आमटी करून घेऊया. आमटी बनवण्यासाठी एक कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्यात एक चमचा तेल टाकून घेतलेले आहे. हे तेल गरम होऊ देत. तेल छान गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचे जिरे टाकून घेणार आहोत. हे दोन्ही छान तडतडू द्यायचे. छान असे हलवून घेऊया. एकाद मिनिटभर परतून घेतल्यानंतर मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे जे आपण बारीक चिरून घेतले ते घालून घेऊया. हे कांदे आपण चार ते पाच मिनिट हलवून सोनेरी रंगापर्यंत परतून घेणार आहोत. कांदा सोनेरी रंगावर परतायला सुरुवात झालेली आहे. यामुळे या आमटीला गोड अशी टेस्ट येते. कांदा आता सोनेरी रंगावर परतल्यावर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. एकाद मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊया. यामुळे टोमॅटो छान आणि लवकर मॅश होतात, फ्राय व्हायला वेळ लागत नाही.
एखाद मिनिटभर परतल्यानंतर टोमॅटो मॅश झालेले आहेत. आता एक चमचा लाल तिखट घालून घेऊया. हे काश्मीरी बेडगी लाल तिखट आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिट छान आपण ह्याला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मटकी घालून घेणार आहोत. मटकीसुद्धा आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिट कांदा टोमॅटो हे सर्व मिश्रण मटकीला छान एकजीव होईपर्यंत आपण हलवून घेऊया. ही सर्व प्रोसेस मंद गॅसवर करायची आहे, त्यामुळे भा भाजी किंवा आमटी जळत नाही. चार ते पाच मिनिट ही मटकी एकजीव करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ हे अंदाजे घाला, मगाशीसुद्धा आपण मीठ घातले होते. आता हे मीठ सगळ्या पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. हे मीठ सर्व मिश्रणाला एकजीव झालेले आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया आणि मटकी छान शिजवून घेऊया. चमच्याने थोडेसे ह्याला ढवळून घेऊया. एकाद मिनिटभर चमच्याने आपण ढवळून घेतले आहे. आता आपण झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. झाकण ठेवून शिजवल्यामुळे मटकीला गोडसर अशी छान टेस्ट येते आणि मटकी खूप छान लागते. पाच मिनिटे झाली आहेत. आता झाकण काढून घेऊया. हे बघा, मटकीला आपल्या छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण मटकीला अजून पाच मिनिटं बिना झाकण ठेवता शिजवून घेणार आहोत. थोडे मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, कारण आता मटकी पन्नास टक्के शिजलेली आहे आणि मटकी शिजायला फार वेळ लागत नाही. मटकी आता पूर्णपणे शिजली आहे. आता यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घेत आहे. हे कूट छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटं हे छान ढवळून घेऊया. आहा, काय मस्त दिसत आहे मटकीची आमटी. हे बघा, मटकी आपली शिजून तयार आहे. म्हणजेच आपली मटकीची झणझणीत अशी आमटी तयार आहे.
शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्यामुळे आता आपण याला अजून एक उकळी येऊन देऊया, म्हणजे याला छान असा कट येईल जो खाताना छान लागतो. हे बघा, आता उकळी आलेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेत आहोत. कोथिंबीरमुळे या आमटीला एक छान टेस्टसुद्धा येते आणि एक छान लुकसुद्धा येतो. हे बघा, तयार झाली आपली मटकीची झणझणीत आमटी. ही आमटी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.